नमस्कार मित्रांनो, आज आपल्याला या व्हिडिओमध्ये Gray Market म्हणजे काय व Gray Market कायदेशीर आहे का बेकायदेशीर आहे व हे Gray Market कशा पद्धतीनं काम करते ते आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायचं आहे. जर तुम्ही आपल्या चॅनलवर हा व्हिडिओ पहिल्यांदाच पाहत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण सबस्क्राईब केल्यामुळे असेच शेअर मार्केटची मराठीमधून माहिती असलेली नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आता गेर Gray Market म्हणजे काय, ग्रे मार्केटची आपल्याला या ठिकाणी माहिती घ्यायची आहे. आता Gray Market म्हणजे शब्द तुम्ही ऐकला असेल, ज्यावेळेस आपण I P Ola apply करत असतो त्यावेळेस I P Ola apply करत असताना Gray Market म्हणजे काय, कंपनीचा Gray Market premium वाढलेला आहे, GMP वाढलेला आहे असं आपण प्रत्येकाने वाढ ऐकलं असेल. GMP म्हणजेच Gray Market premium, यालाच आपण GMP असं म्हणतो. आता बऱ्याच ठिकाणी असं वाटतं कंपनीचा GMP वाढलेला असेल तर Gray Market पण वाढलेला आहे, शेअरची किंमत चांगल्या पद्धतीने लिस्टिंग होते बाजारात असं आपण गृहीत धरतो. आता Gray Market म्हणजे काय, तर Gray Market म्हणजे स्टॉक, म्हणजे एखाद्या कंपनीच्या शेअर्सच्या स्टॉक एक्स एक्सचेंजवर अधिकृत म्हणजे लिस्टिंग होण्यापूर्वी त्याची खरेदी विक्री यामध्ये अनधिकृतपणे माध्यमाद्वारे शेअर्सची खरेदी विक्री समाविष्ट असते, जे सामान्यतः अनौपचारिक नेटवर्कद्वारे किंवा ओव्हर the counter व्यवहाराद्वारे केली जाते. Gray Market स्टॉकची खरेदी विक्री गुंतवणूकदारांमधील सट्टेबाजी आणि मागणीवर आधारित असते, जे शेअर्सची किमती सूची आणि त्यानंतर व्यापाराची अपेक्षा करता येते. म्हणजे शेअर मार्केट लिस्टिंग होण्या अगोदरच त्या शेअर्समध्ये खरेदी विक्री होते, यालाच आपण ग्रे मार्केटमध्ये खरेदी विक्री हे अनधिकृतपणे होत असते. आता एखादी आपण उदाहरणाच्या माध्यमातून या ठिकाणी आपण या ठिकाणी समज समजून घेण्याचा प्रयत्न करू. आता समजा एखादी एक्स वाय झेड कंपनी आहे, सार्वजनिकरित्या शेअर बाजारामध्ये जा जाऊन त्याचे शेअर सूचीबद्ध करण्याची योजना आखत आहे, म्हणजे त्याचा I P O घेऊन येणार आहे ती कंपनी भांडवल गोळा करण्यासाठी. तथापि अधिकृत यादीपूर्वी गुंतवणूकदार ग्रे मार्केटमध्ये या शेअर्सची देवाणघेवाण करू शकतात. म्हणजे लिस्टिंग झाल्यानंतर ग्रे मार्केटमध्ये पण गुंतवणूकदार शेअर्सची खरेदी विक्री करू शकतात असं या ठिकाणी आपल्याला सांगण्यात आले आहे. या काळात इच्छुक गुंतवणूकदार कंपनी एक्स वायचे शेअर्स अनधिकृत चॅनल किंवा over the counter O T C प्लॅटफॉर्मद्वारे खरेदी किंवा विक्री करू शकतात. ग्रे मार्केटमध्ये हे शेअर्स ज्या किमतीवर व्यवहार करत असतात ते सट्टेबाजी आणि मागणी आणि पुरवठा यांच्या शक्तीवर आधारित असतात, हे लक्षात ठेवणं महत्त्वाचं आहे. किंवा ग्रे मार्केटच्या किमती स्टॉक एक्सचेंजवरील अंतिम लिस्टिंग किमतीपेक्षा लक्षणीय भिन्न असू शकतात. म्हणजे या ठिकाणी आपल्याला सांगितलं आहे का जी Gray Market premium आहे त्याच किमतीला लिस्टिंग होईल असं नाही. जे ओ टी सी प्लॅटफॉर्मवर Gray Market वेगळं आणि प्रत्यक्षात बाजारात लिस्टिंग हे वेगळ्या पद्धतीनं हे भिन्न होऊ शकतात, म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीने लिस्टिंगमध्ये फरक आपल्याला या ठिकाणी दिसू शकतो. हे Gray Market म्हणजे आपल्याला एक उगं अंदाज आहे I P O कोणत्या प्राईजला लिस्टिंग हो होऊ शकेल, यासाठी Gray Market आहे.
ग्रे मार्केटमध्ये I P ओचे व्यवहार कसे केले जातात? आता या ठिकाणी आपल्याला बघता येईल की ग्रे मार्केटमध्ये I P O initial public offering अधिकृतपणे स्टॉक एक्सचेंजमध्ये येण्यापूर्वी व्यवहार केले जातात. हे एक समांतर बाजारपेठेसारखेच आहे, जिथे गुंतवणूकदार सट्टेबाजी आणि मागणीच्या आधारे I P O shares खरेदी आणि विक्री करू शकतात. जे ग्रे मार्केटमध्ये किमतीला हे शेअर्स व्यवहार करत असताना gray market premium G P M म्हणजेच GMP दर्शवते आणि ते अपेक्षित लिस्टिंग किमती आणि गुंतवणूकदारांच्या भावनांचे संकेत देते. म्हणून GMP जर जास्त असेल तर ते सूचीबद्ध जास्त प्राईजला लिस्टिंग होण्याचे हे जोरदार चान्सेस असते असतात आणि GMP जर कमी असेल तर लिस्टिंग ही पण कमी होण्याची शक्यता असते. एक अंदाजला म्हणजे आपल्याला जी एम पीवरून शेअर प्राईज कशी मागणी आहे बाजारामध्ये, त्या येणाऱ्या I P ओला कशा पद्धतीची त्या शेअर्सची कशी मागणी आहे ते आपल्याला जी एम पीहून थोड थोडक्यात समजतात. आता जी एम पीचं उदाहरण आपल्याला या ठिकाणी बघायचं आहे. जर समजा आता एक्स वाय झेड कंपनी येत्या आठवड्यात I P O launch करण्यासाठी तयारी करत आहे. सध्या ग्रे मार्केटमध्ये एक्स वाय झेड कंपनीच्या I P ओसाठी GMP पन्नास रुपये आहे. याचा अर्थ असा होतो की ग्रे मार्केटमध्ये गुंतवणूकदार अधिकृत लिस्टिंगपूर्वीच शेअर्स सुरक्षित करण्यासाठी I P O किमतीपेक्षा पन्नास रुपये जास्त देण्यास तयार आहे. म्हणजे G M P I P ओबद्दल मजबूत मागणी आणि सकारात्मक गुंतवणूकदाराची भावना दर्शवते. म्हणजे व्हॅल्यू एका शेअर्सची पन्नास आहे, पण त्याला एक्स्ट्रा GMP आणखीन पन्नास आपल्याला या ठिकाणी जर दाखवत असेल तर आपण असं समजून घेऊ शकतो की गुंतवणूकदाराची मागणी ही सकारात्मक म्हणजे मजबूत मागणी आहे, आपल्याला जी एम पीहून या ठिकाणी बघता येऊ शकतं. ग्रे मार्केटचे फायदे काय आहेत आपल्याला या ठिकाणी बघायचं आहे. ऑनलाईन ग्रे मार्केटचे काही फायदे हे आता खालीलप्रमाणे आहेत, या ठिकाणी बघायचं आहे. दुर्मिळ किंवा मर्यादित आवृत्तीच्या उत्पादनाची उपलब्धता. बाजार अद्वितीय आणि शोधण्यास कठीण असलेले उत्पादनाची उपलब्धता देते जे अधिकृत माध्यमाद्वारे सहज उपलब्ध नसतील, मग या ठिकाणी नसतील. म्हणजे या ठिकाणी ग्रे मार्केटमध्ये खरेदी विक्री करताना याची उपलब्धता सहजतेने आपल्याला होऊ शकत नाही, कारण हे हे लिगल इलिगल आहे, त्यामुळे सहजतेने या ठिकाणी उपलब्ध होऊ शकत नाही आपल्याला. आता सर स्पर्धात्मक किंवा किमतीमध्ये प्रवेश. या बाजारातून खरेदी केल्याने पारंपरिक किरकोळ विक्रीच्या तुलनेत सवलतीच्या किंवा स्पर्धात्मक किमतीचे उत्पादन मिळण्याची संधी मिळू शकते. आता या ठिकाणी जर समजा स्पर्धात्मक किंवा तुलना ज्या ठिकाणी जर आता मार्केटमध्ये लिस्टिंग होत असताना शेअर्स मिळत नसतात, मग या ठिकाणी तुलना असते, स्पर्धा असते खरेदी विक्री करण्याची.
किरकोळ विक्रीमध्ये आपल्याला या ठिकाणी मिळू शकते. जास्त नफ्याची शक्यता पण असते. ग्रे मार्केटमध्ये काम करणाऱ्या विक्रेत्यासाठी कमी किमतीत उत्पादने मिळवून ती मार्कअप विकून जास्त नफा मिळवता येऊ शकतो. म्हणजे जे ग्रे मार्केटमध्ये कमी पैशात खरेदी करून ते मेन मार्केटमध्ये लिस्ट झाल्यानंतर त्यामधून फायदा हा बरेच विक्रेते, ट्रेडर्स मोठमोठे याच्यामधून घेत असतात. ग्रे मार्केटचे धोके व आव्हाने काय आहेत ते आपल्याला या ठिकाणी बघायचं आहे. फायद्यासोबत ग्रे मार्केटचे इन काही धोकेसुद्धा आपल्याला बघायला मिळू शकतात, तसेच आव्हाने पण काही आहेत. आता बनावट व अनौपचारिक उत्पादने या ठिकाणी बाजारपेठेशी संबंधित एक प्रमुख धोका म्हणजे बनावट किंवा बनावट उत्पादनाचा प्रसार. अनधिकृत विक्रेत्याकडून खरेदी करताना बनावट वस्तू मिळण्याची शक्यता जास्त असते, जी गुणात्मक मानके पूर्ण करू शकत नाही आणि सुरक्षेलाही धोका निर्माण करू शकते. आता एका ठिकाणी त्या ठिकाणी येऊन मार्केटमध्ये येण्याच्या अगोदरच वस्तू खरेदी करायचं म्हणलं तर त्यांना ठिकाणी ते वस्तू जर समजा आता कमोडिटीचं उदाहरण घेतलं आपण, तर एखादी जर वस्तू आहे शेतकऱ्याच्या मा शेतामध्ये पिकलेली आहे, पण शेतकरी गाडीमधून बाजारामध्ये आण बाजारामध्ये आणण्याच्या अगोदरच त्या वस्तू गाडीमध्ये असतानाच खरेदी करणे हे धोक्याचं असू शकतं. कशा पद्धतीनं बाजारामध्ये काय भाव चालू आहे ते पण माहिती नसतं आणि ते वस्तूची क्वालिटी ही कशी आहे ती बाजारापेक्षा आपण गाडीमध्ये असतानाच हे व्यवस्थित चेक करू शकत नाही. तशाच पद्धतीचं हे पण बनावट आणि औपचारिक पद्धतीचं उत्पादन हे शेअर मार्केटच्या दृष्टिकोनातून आपण या या उदाहरणाला बघू शकतो. उत्पादकाची हमी आणि समर्थनाचा अभाव. ग्रे मार्केट खरेदीमध्ये अनेकदा अधिकृत उत्पन्नाची हमी आणि समर्थन नसते. याचा अर्थ असा की जर उत्पादनाला काही समस्या आल्या किंवा सर्व्हिसिंगची आवश्यकता असेल तर उत्पादकाकडून किंवा मदत किंवा दुरुस्ती सेवा मिळणे हे कठीण किंवा अनुपलब्ध असते. किंवा जर एखादी ती वस्तू वस्तू विकलेली आहे, शेअर्स विकलेले आहे, पण त्याच्यामध्ये जर काही अडचण आली तर ती जी काही विकणार आहे विक्रेता खरेदीदाराला व्यवस्थित मदत किंवा दुरुस्ती सेवा हे मिळणे यामधून कठीण होऊ शकते. आता पुढचं आहे मर्यादित कायदेशीर मार्ग. आता या बाजारात व्यवहार करणे कायदेशीर मार्गाच्या दृष्टीने आव्हाने निर्माण करू शकते. अधिकृत वितरण चॅनलच्या बाहेर होणाऱ्या व्यवहारामुळे ग्राहकांना मर्यादित किंवा कोणतेही कायदेशीर संरक्षण हे मिळू शकत नाही. म्हणजे हे इलिगल प्रकारे या ठिकाणी ट्रेडिंग केली जाते ग्रे मार्केटमध्ये. याच्या नावातच आहे ग्रे मार्केट, म्हणजे कायद्याचं रक्षण या ठिकाणी याला मिळू शकत नाही. संभाव्य आरोग्य आणि सुरक्षेची चिंता. ग्रे मार्केटमधून मिळालेल्या उत्पादनावर अधिकृत बाजारपेठेतील कडक गुणवत्ता नियंत्रण उपाय लागू शकत नाहीत. यामुळे उत्पादन सुरक्षिततेबद्दल संभाव्य धोके आपल्याला या ठिकाणी निर्माण होऊ शकतात. जर आता कमोडिटी मार्केटमध्ये इलेक्ट्रॉनिक वस्तू असतील किंवा औषध निर्मिती असतील, वैयक्तिक काळजी उत्पादने यांसारखे वस्तूसाठी संभाव्य आरोग्याला धोका चिंता चिंता निर्माण होते.
पारदर्शकता आणि माहितीचा अभाव. आता या ठिकाणी ग्रे मार्केटमध्ये उत्पादनाची उत्पत्ती स्थिती आणि मागणी मालकी याबाबत अनेक पारदर्शकतेचा अभाव असतो. माहितीच्या या अभावामुळे ग्राहकांना सुज्ञ निर्णय घेणे आणि त्या त्यांच्या खरेदीचे मूल्य आणि संबंधित जोखीम मूल्यांकन करणं हे कठीण जाऊ शकतं. कारण सध्या मार्केटमध्ये काय लिस्टिंग झाल्यानंतर कोणती किंमत निघेल याचा धोका घेऊन हे ग्रे मार्केटमध्ये काम करत असताना आपल्याला याची काळजी घ्यावी लागते. मित्रांनो, जर माहिती तुम्हाला फायद्याची वाटली असेल आणि आवडली असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना, जे मित्र I P Ola apply करतात अशा सर्व मित्रांना gray market म्हणजे काय असतं याचं एक मराठीमधून उदाहरण आपल्या आपण या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना नक्की शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.